एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमात प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची नको असा निर्णय घेतलेला आहे यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही राजश्री शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यात जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश घेते घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतलेला आहे यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद